इंजिनिअरिंग ॲडमिशनसाठी बरेच स्टुडंट्स आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही ब्रँच प्रेफर करत आहे. आत्ताच्या काळात तुम्ही अनेकदा AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल ऐकलंच असेल, पण नेमकं AI म्हणजे काय, हे कसं काम करतं आणि आपल्या दैनंदिन जीवनात याचा काय उपयोग होणार आहे, हे आपण आज सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे काय? आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच AI हा टेक्नॉलॉजीचा असा प्रकार आहे ज्यामध्ये संगणक आणि मशीनला मानवासारखे विचार करण्याची, शिकण्याची आणि निर्णय घेण्याची क्षमता दिली जाते. यामध्ये विचार करणे, शिकणे, अनुभवावर न शिकणे आणि समस्यांचे समाधान करण्याची क्षमता असते. साधारणपणे जे काम माणसं बुद्धी वापरून करतात तीच कामं मशीनद्वारे करता येतात आणि तेही अचूकपणे आणि वेगाने. उदाहरणार्थ, जर तुम्ही गुगलवर एखादी गोष्ट सर्च करता किंवा यूट्यूबवर एखादा व्हिडिओ बघता, तर त्याच्या आधारे AI तुम्हाला पुढे आणखीन कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील हे सांगतो. किंवा एखाद्या स्मार्टफोनमध्ये तुम्ही गुगल असिस्टंटला काही विचारता तर ते तुमचं म्हणणं समजून घेऊन ते तुम्हाला उत्तर देतात. हे सर्व फक्त AIद्वारे शक्य होतं. AIमध्ये विविध तंत्रांचा वापर केला जातो, जसे की machine learning, deep learning, neural networks इत्यादी. AI कसं काम करतं? AI तीन मुख्य पद्धतीने काम करतं. फर्स्ट आहे डेटा कलेक्शन. AIला चालवण्यासाठी मोठ्या प्रमाणात डेटाची गरज असते. हा डेटा मशीनला वेगवेगळ्या गोष्टी शिकण्यासाठी वापरला जातो. सेकंड आहे अल्गोरिदम. AIमध्ये विशिष्ट अल्गोरिदम असतात जे डेटावर प्रक्रिया करतात आणि त्यातून निर्णय घेतात. उदाहरणार्थ, जर तुम्ही ओळखीच्या माणसाचा चेहरा फोटोमध्ये ओळखत असाल तर अल्गोरिदमने आधीच फोटो विश्लेषण करून तो चेहरा ओळखतो. थर्ड आहे मशीन लर्निंग. AIमध्ये मशीन लर्निंगचा वापर करून मशीन स्वतःहून नवीन गोष्ट शिकू शकते. यामध्ये मशीन आपल्या अनुभवातून शिकून स्वतः सुधारतं. AIचे प्रकार. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे तीन मुख्य प्रकार आहेत. नॅरो AI, याला वीक AI असं पण म्हणतात. हा प्रकार विशिष्ट कामासाठी तयार करण्यात आलेला आहे, जसे की चेहरा ओळखणे, व्हॉइस असिस्टंट आणि इत्यादी. यामध्ये मशीनला एक ठराविक कामाचीच माहिती असते. सेकंड आहे जनरल AI किंवा स्ट्रॉंग AI. हाच प्रकार आहे ज्यामध्ये मशीन माणसासारखी संपूर्ण बुद्धिमत्ता दाखवू शकते, परंतु सध्या असा AI अस्तित्वात नाही. थर्ड आहे सुपर इंटेलिजंट AI. हा प्रकार AIच्या उच्चतम पातळीवर आहे, जेथे मशीन मानवापेक्षा अधिक बुद्धिमत्ता प्राप्त करेल. याबद्दल अनेक विचारमंथन चालू आहे, परंतु त्याची अंमलबजावणी होण्यास अजून खूप वेळ आहे. AIचे उपयोग. AIचा वापर अनेक क्षेत्रात होत आहे. वैद्यकीय क्षेत्रात आजच्या घडीला AI वैद्यकीय निदान करण्यात मदत करतो, जसे की एक्स रे किंवा MRI रिपोर्टचे विश्लेषण करणे. वाहतूक क्षेत्रात स्वयंचलित गाड्या जसे AIद्वारे चालवल्या जातात, या भविष्यात मोठ्या प्रमाणात वापरात येतील. मनोरंजन क्षेत्रात नेटफ्लिक्स किंवा यूट्यूबसारख्या प्लॅटफॉर्मवर AI आपल्याला आवडणारे चित्रपट किंवा व्हिडिओ सुचवतो. उद्योग क्षेत्रात विविध उत्पादन प्रक्रियेमध्ये ऑटोमेशनमुळे AIचा उपयोग होत आहे. बँकिंग क्षेत्रात बँकिंगमध्ये AIचा वापर फ्रॉड डिटेक्शन, क्रेडिट स्कोरिंग आणि वित्तीय निर्णय घेण्यासाठी केला जातो. भविष्यातील संधी, जॉब ऑपॉर्च्युनिटीज. आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे भविष्यात अनेक जॉब ऑपॉर्च्युनिटीज उपलब्ध होणार आहे. Software developer, data scientist, AI engineer, AI developer, robotics engineer असे नवीन जॉब रोल्स येत आहे. त्यामुळे जर तुम्ही एखाद्या टेक्नॉलॉजी क्षेत्रात करिअर करू इच्छित असाल तर AI शिकणं हे अत्यंत महत्त्वाचं ठरेल. बरेच स्टुडंट्स बाकीच्या ब्रँचेसमधनं इंजिनिअरिंग करतात, जसं सिव्हिलमधनं इंजिनिअरिंग केली, मेकॅनिकलमधनं इंजिनिअरिंग केली. असे स्टुडंट्स पण AIचे कोर्सेस करून AI शिकू शकतात.
AIचे मर्यादा आणि धोके. AIच्या अनेक फायद्यांसोबत काही मर्यादा आणि धोके देखील आहेत. नोकरीवर परिणाम. AIमुळे काही पारंपरिक नोकऱ्या कमी होऊ शकतात, जसे की फॅक्टरीमध्ये ऑटोमेशनमुळे माणसांची गरज कमी होते. डेटा गोपनीयता. AI मोठ्या प्रमाणात डेटा वापरतो, त्यामुळे डेटा सुरक्षा आणि गोपनीयतेबद्दल चिंता वाढतात. एथिक्स. AI योग्य पद्धतीने वापरला गेला नाही तर त्याचा गैरवापर होऊ शकतो, जसे की फेक न्यूज किंवा चुकीची माहिती पसरवण्यासाठी अल्गोरिदमचा उपयोग. भविष्यात AIचं महत्त्व. भविष्यात AIमुळे आपले संपूर्ण जीवन बदलून जाईल. AIच्या मदतीने स्मार्ट शहरं उभारली जातील, जिथे वाहतुकीपासून ते ऊर्जेच्या व्यवस्थापनापर्यंत सगळं स्वयंचलित असेल. तसंच व्यवसायात ऑटोमेशन वाढल्यामुळे उत्पादन क्षमता वाढेल. परंतु त्याच्यासोबत काही आव्हानंही येतील, जसे की नोकरीची कमतरता, डेटा प्रायव्हसी आणि इथिकल निर्णय घेण्याची जबाबदारी. म्हणूनच या क्षेत्रात काम करणाऱ्यांना AIच्या सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही बाजू समजून घेणं महत्त्वाचं आहे. जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. असेच इंजिनिअरिंग रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी इंजिनिअरिंग करिअर गायडन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हॉट्सअप चॅनलला पण फॉलो करा. व्हॉट्सअप चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.